देवनार, शिवाजीनगर, मानखुर्द व गोवंडी पोलीस ठाणे हद्दीत बृहन्मुंबई पोलीस दलामार्फत नशामुक्त गोवंडी अभियान राबवण्यात येत आहे. सदर अभियानामध्ये जनजागृती तसेच अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात येते. देवनार पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक राजू साळुंखे यांना एका महिलेने आपल्या घरात गांजा आणि अंमली पदार्थ विक्रीकरिता साठवणूक केली असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. सदर माहितीच्या आधारे पोलिसांनी महिलेच्या घरावर छापा टाकत तब्बल दहा लाख चार हजार चारशे रुपये किमतीचा पन्नास किलो दोनशे वीस ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा जप्त करून महिलेला अटक केली आहे. शबाना शेहरे आलम शफा उर्फ शब्बो असा आहे.